नूडल्स म्हटलं म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांना हा पदार्थ आवडतो आणि हा पदार्थ हेल्दी हवा असा प्रत्येक आईचा एक कल असतो. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवूया ज्वारीच्या पिठापासून या नूडल्स, म्हणजेच मैद्याचा वापर न करता ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या या नूडल्स gluten free आहेत, म्हणजेच वेट लॉस करायला देखील मदत करतील. तर असा पौष्टिक breakfast तुम्ही देखील घरी बनवा. रेसिपी आवडे तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं एक कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर मंडळी लक्षात घ्या, ज्वारीचं पीठ नेहमी ताजं असावं आणि अगदी बारीक दळलेलं असावं. बस या दोन गोष्टी लक्षात घेऊन नूडल्स करायला सुरुवात करायची. पाव चमचा यात मीठ घालायचं आणि आता हे मीठ या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ज्वारीला वाक नसतो, चिकटपणा नसतो, त्यामुळे इथं आपण गरम पाण्याचा वापर करूया आणि हे पीठ भिजवून घेऊया. तर पाणी आपण गरम वापरत आहोत, त्यामुळे चमच्याचा वापर करा आणि जसं थोडं हे थंड